नाही असं काय आता आज माझी पवार साहेबांची इथे भेट झाली आता अडीच तीन तास आम्ही बरोबरच होतो पण हे विषय होते राजकीय कुठली या संदर्भातली चर्चा झालेली ना नाही आणि मला असं वाटतं त्या संदर्भात माझ्याशी काही कोणी बोललेलं नाही तुमची काय इच्छा आहे तुम्ही भाजपमध्ये बावून म्हटले की ज्यांना जो निर्णय घ्यायचा आहे बाहेर पडायचं त्यांनी समर्जितच्या पार्श्वभूमीवर तुमची काय भाजप चर्चा किंवा त्यांनी तुम्हाला समजा तुमची तर इच्छा तुम्ही आमचे प्रांत अध्यक्ष बावनकुळे साहेब हे आमचे ज्येष्ठ नेते आता ते कोणत्या रेफरन्स मध्ये बोलले काय बोलले हे मला काही माहित नाही पण माझ्याकडून तरी अशी कुठली भूमिका किंवा मी निर्णय घेतला वगैरे अशी तर माझ्याकडची कुठली भूमिका झालेली नाही न मी कोणाला भेटलो नाही न मला कोणी अप्रोच झालेलं नाही एक गोष्ट खरी आहे की आता जे अजितदादा पवारांचे जे दौरे चालू आहेत त्या दौऱ्यामध्ये साधारणतः असं बोललं जात आहे की ज्या तालुक्यातला जो सिटिंग आमदार असेल त्याला ती तिकीट मिळणार त्यामुळे साहजिकच आमच्या मतदारसंघातले जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांचा खूप आग्रह आहे साहजिक लोकशाही प्रत्येकाला आपापलं मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे पण लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस आमची जी चर्चा झाली होती अजितदादा पवार मी आणि देवेंद्र फडणवीस त्यांच्याबरोबर आमची चर्चा झाली होती आणि त्यात असं ठरलं होतं आता बाकीच्या गोष्टी काही बाहेर सांगणं योग्य नाही कारण चर्चेच्या संदर्भातला काही प्रोटोकॉल असतो तो सांगायचा नसतो तर त्यात असं ठरलं होतं की अजितदादा असं म्हणाले होते अजित भाषणात पण म्हणाले आल्यानंतर की देवेंद्र फडणवीस इंदापूर तालुक्याच्या संदर्भातला जो निर्णय घेतला तो निर्णय मी मान्य करेल आणि मलाही देवेंद्र फडणवीस साहेब असे म्हणले की मी ह्या संदर्भातला निर्णय घेईल त्यामुळे आता आम्ही वाट बघतोय की फडणीस साहेब या संदर्भातला काय निर्णय घेतला भाजप कोणाची तुमची काही भाजप नेत्याची मागच्या एक तीन आठवड्यामध्ये माजी देवेंद्र फडणवीस साहेबांची चर्चा झाली होती आणि त्या संदर्भामध्ये ते म्हणले मी या संदर्भातला निर्णय घेईल म्हणाले की अधिकारांचे दौरे मतदारसंघामध्ये सुरू झालेले आहेत तर मग कार्यकर्त्यांची सुद्धा इच्छा असते काय नेमकं तुम्ही काय निर्णय घेणार आहात किंवा काय तयारी चालू आहात तयारी वगैरे हा काय विषय माझ्या दृष्टीने काय फार चर्चा करण्यासारखा विषय असं नाही आम्ही कायमच लोकांच्या मध्ये असतो काय काम करत असतो आणि आज आमच्या पक्षाचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब आहेत ते संदर्भात काय भूमिका घेतात ते बघू कारण त्यांनीच ऑलरेडी त्या संदर्भातली भूमिका जाहीर केलेली आहे ते इंदापूरला येऊनही बोलले होते आणि ज्यावेळेस सागर बंगल्यावर आमची बैठक झाली त्यावेळेस ते त्यांनी सांगितले की निवडक काय प्रमुख कार्यकर्ते तालुक्यातले बोलवा असे एक तीन चारशे प्रमुख कार्यकर्ते पण आम्ही त्यावेळेस त्यांच्याबरोबर चर्चा केली होती त्यावेळेस पण त्यांनी सांगितलं होतं त्यामुळं ते योग्य निर्णय घेतील असं मला वाटतं त्यांचा जो आग्रह आहे की तुम्ही अपक्ष लढणारच आहात असे काही ते आता शेवटी लोकशाहीमध्ये बॅनर बाजी वगैरे तर काही सजेशन चालू आहे जे बॅनर लावतो वगैरे पण एकंदरीत तो लोकांचा प्रत्येकाचा अधिकार असतो प्रेम करतात बघा शेवटी जनता महत्वाची आहे जनतेचा जो आग्रह असतो तो साधारणतः लोकांचा तो रेटा असतो आग्रह असतो आणि हा आग्रह आमच्याही पक्षाच्या नेतृत्वापर्यंत पोहोचलेला आहे पोचवला अशातला काही भाग नाही आणि तुमच्यापर्यंत पोचलेला आहे आणि तुम्ही लोकांच्या पर्यंत पोहोचवलेला आहे मला असं वाटतं मध्ये वरिष्ठ पातळीवर काय निर्णय अवघी काही असताना विधानसभेला तयारी करायची काही का नाही नाही अद्यापर्यंत मला असं वाटतं की महायुतीच्या जागा वाटपाच्या बाबतीमध्ये कुठलाही अंतिम निर्णय झालेला आजपर्यंत नाही असं माझं मत आहे अर्थात त्या सगळ्या वरिष्ठ पातळीच्या समितीमध्ये मी काय नाहीये मी फक्त कोर कमिटीचा मेंबर आहे त्यामुळे कोर कमिटीत पण या संदर्भातली चर्चा झाली होती त्यानंतर पुन्हा काही कोर कमिटीची मिटिंग झाली की या सगळ्या पार्श्वभूमीवर तुम्ही वेट अँड च्या भूमिकेत आहात का आणि वेट अँड चा प्रश्न नाही जे चर्चा होती साहजिक आहे की कालच्या लोकसभेच्या निवडणुकीला आम्ही अजितदादा पवारांचं काम केलं खरं म्हणजे त्यावेळेस आम्ही अपेक्षा व्यक्त केली होती की हा मतदारसंघ त्यांनी भारतीय जनता पक्षाला सोडला होता पण नंतर राजकीय इक्वेशन बदलले पुन्हा युतीमध्ये तिसरा पक्ष आल्यामुळे महायुती झाली मग त्यावेळेस जी चर्चा झालेली आहे ती चर्चा मला असं वाटतं हे दोन प्रमुख नेते महाराष्ट्रातले त्यामुळे ते, ते, ते काय निर्णय घेतात आणि जी चर्चा झाली त्याप्रमाणे ते त्यांनी निर्णय घ्यावा असं माझा आग्रह आहे आणि तोच तोच आग्रह मी आमच्या कार्यकर्त्यांना पण सांगतोय तुम्हाला स्पष्ट आश्वासन दिलेलं विचार महायुतीच्या संदर्भातला जागा वाटपाचा निर्णय काय कुठला एक पक्ष घेणार नाही तो निर्णय तिन्ही पक्ष घेणार आहेत त्यामुळे त्या, त्या संदर्भात अजून तर काही कुठे निर्णय झालेला आहे असं तर माझ्या तर काही माहिती बघण्यात नाही किंवा ऐकण्यात नाही राहिला प्रश्न आता इंदापूरचा काय होणार ठीक आहे हा जो काही कार्यकर्त्यांचा जनतेचा जो रेटा आहे की तुम्ही निवडणूक लढवाच उभाच राहिलं पाहिजे असा कार्यकर्त्यांचा आग्रह आहे आणि तो आग्रह तो रेटा तो जनतेचा आवाज आमच्या नेत्यांच्या पर्यंत गेलेला आहे त्यामुळे आता त्यांनी या संदर्भातला योग्य निर्णय घ्यावा एवढंच मत आहे